हाय गाईज, मी रत्नागिरी जाते. पोचल्यावर तुम्हाला सांगेल कसं आहे. बाय.
लगेच बाय. नमस्कार, मी पूजा पवार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ए सानू, कुठे चालली?
रत्नागिरी.
तर आम्ही रत्नागिरीला चाललो आहे फिरायला. तर आम्ही आता आमची गाडी येत आहे, आली आहे बहुतेक. 10 सीटर आहे. 10 सीटर आहे वाटत नाही, असेल. तर आता आम्ही गाडीत बसतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आम्ही कारमध्ये बसलो आहे. ए हाय करो, हाय कर, हाय कर. असं बसले सगळे.
हॅलो.
हॅलो. आता काय, कुठे आता?
आता मी निघालो आहोत.
अरे.
ए हँडसम बॉय, डिम्पल बॉय आहे.
ए, हे काय लागली?
तिथे चुलीजवळ सांगतो ना बसू नका, मग ते लागणारच ना तुमच्या हाताला आता.
वरती जातो मी. मी लाईट लावतो बाई.
बाबा.
आणले नाही भेटले?
नाही भेटली. माझ्या आधीच मी मावशी गेलो.
काय, किती वाजता गेलेलं सकाळी?
3 वाजता.
3 वाजता.
4, 3, 3:30ला गेलो होतो, 4.
बघ, 3 वाजता रात्री एकटा जातात डोंगरावर बघ.
गावची माणसं आहेत ती बाबा.
4 वाजता ना आलो. हे बघत दोघे जण बघितलं.
हे मी बोल हे अरे चल तिकडे.
मला बॅटरी बंद केली.
मी बोलली, हो नको तिकडे, नको इकडे इकडं. अरे चल तिकडे पुढं, मी आहे की मी नको मला नाही जायचं तिकडे.
मोबाईल बॅटरी बंद बघितली मी, माझी बॅटरी बोटी बंद केली, टॉवर जवळ गप बसलो.
<laughs>
ती म्हणते, "मी जातात कुठे समजायला नको मला." मी काय तीन
बाजूला आहेत ना, ते लावतायत. मी थोडी लावते.
पाणी घेऊन जा थोडंसं. बापरे, वाव, मस्त ना.
त्याच्यामध्ये शार्क आहे.
कार.
पप्पा, इसमें लगता है कि इसमें बड़ा शार्क है.
बस काय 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 बरंच त्रास रे.
बडा बडा शार्क है.
उधर तिथे पाणीचा इथे डोंगर पण आहे.
डोंगर पण आहे.
उधर देखिए, पानी के इसमें डोंगर पण आहे.
झिपलाईन म्हणजे ते बोटीतून जायचं.
नाही ग.
कुठे दिसतंय का?
ती पप्पा इथे इथं पण इथं पण आहे तिथे आणि इथला भरला.
वी बा, इकडे जाऊया आपण ना.
बघूया ना बोटीत
नको बाबा, समुद्र आहे.
आतमध्ये शार्क आहे.
काय काय होतंय ते हे देतात, लाईफ जॅकेट देतात.
कोणच नाही खाली.
ते लोक तिथे एन्जॉय करतात.
मग आपण कशाला चाललोय?
ते एन्जॉय करताय.
ती लोक एन्जॉय करतात, मग आपण काय त्यांना बघायला चाललो?
एन्जॉय करेल ना.
हा
करेल करेल.
इथे जिलेबी है.
यार, आपण पण एन्जॉय करूया ना, करूया ना. चला उतरा.
पुढे नको जाऊ, इकडे.
नाही, आता उतरायचंय, चल.
उड्या मारा. मला पण भीती वाटते.
मी जाणार.
हे पण नाही, आपण दोघी बसू.
तुमचा काय तर आपलं वेगळंच आहे.
पाण्यात जाऊया.
फायनली आरे वारे बीचला पोहोचलोय. काय चाललंय?
उधर जाना है.
बाहेर होता पीना पडेगा रे.
हे दिसत नाही.
ही माती गरम आहे. माझ्या चप्पल मध्ये घुसली.
मग ते असे घालायचे ना, शूज घालायचे होते.
आणि बघ कसं चालतंय.
अलिफ, काय झालं रे?
झटका लागतोय.
पाय भाजतोय त्याच्या.
गरम पण झालं.
मी अडकली कशात? पाय गेला माझा कांड्यावरती.
गाळात पाय तुझा अडकला.
अलिशा, पाय भाजतील.
पूर्ण भाजलं.
बॅगा घेऊन जायचं काय मी पण.
कुठे ठेवते बॅगांना?
गाडी सामान होते मग
हा ना, ठेवायला पाहिजे होती ना.
गाडीत लॉक दिला होता.
कशाला आणली आपण?
कुठली अडचण होत नाही.
उंटावर बसायला चाललेत. <laughs>
चल तुम्ही पर्स पकड. आईची
अच्छा तू आगे बाई का बाबा?
आई ये घे.
आधी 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 पुढे बस.
आता घाबरट सगळ्या ठिकाणी.
कसं बसू?
आधी बस. कशी बसत मला?
Bye bye bye.
Bye.
पण जाती ना त्याची.
घरून बसा.
पण मस्त आहे.
घरी गेली बस.
नको, आता जाणं जरा.
तुम्ही जाताय का? तुम्ही नंतर जावा की मग. दोघं जाताय ना, तुम्ही नंतर जा.
हा, तुम्ही बस. घाबरत नाही. मी पाठी नाही येणार.
माझी जागा आहे की आहे का?
आहे ना.
त्याला घेऊन जा बाबा कडे जा.
नाही होते.
जा मम्मी के साथ जा.
डरपोक डरपोक नुसता. हे धर.
या हाय.
ते पण अल्प आहे.
बाय बाबा, मी जातोय.
<laughs>
ए पकडा हा,
पकडून ठेवा ताई, तुम्ही मागे पकडा.
मोबाईल दे ना, मोबाईल कशाला घेऊन गेली?
एकमेकांना पकडा.
ताई, तुम्ही मागे पकडा.
बापरे, आम्हाला पण येत आहे.
बाय करा, बाय करा.
बाय.
<laughs>
अरे यार, पाणी कडे नको जाऊ.
पाणी कडे नको, पाण्यातच होऊन टाक.
पाण्यात बुडवणार ना ह्याला. <laughs> आरे वारे बीच वर छोटे छोटे खेकड्यांचे पिल्ल आहेत.
मी पाण्यावर बघतो ते.
कुठे पडला माझा गॉगल? हे बघ कसे दिसतात छोटे छोटे.
हा, तेव्हा किती भारी आहे पाण्याबरोबर.
चल.
हे हात लावलं
बाकीचे बोट राईड करायला गेलेत, आम्ही इथे पाण्यात आलोय.
इथे
मामा दादा पण आहे ते. <laughs> चल ये पुढे हळूहळू. इथे जाऊया ग. काय नाही, एवढी थोडी सरकते.
अरे येतं इथे पाणी बघ.
हा किती बरं वाटतंय यार पाण्यात.
इथे बसूया ना ह्या दगडावर.
हा चल इथे बसून फोटो काढूया.
बापरे.
जा सरकणार ती माती तर सरकणार रे ती, अशी काय.
करतो ना परत. हे काय हे होल मध्ये नसते ना.
नाही, त्यात नाही बस.
त्याच्यात कुठे? <laughs> त्याच्यात नाही खेकडे बाबा.
बापरे. हा, मस्त वाटतंय.
दे बॅग दे, मी फोटो काढते. ते
केस असं कुठे गेले?
हे आम्ही चप्पल.
ते राहील का बॅग ती?
ठेव तिथं.
पडायची नाही तर खाली ते वापरे.
नाही पडत तू बरं वाटत नाही.
हा, मस्त.
भारी वाटतंय ना. <laughs> बसा
हे
व्हॉट्सअपला फोटो पाठवून दे मग साधा.
गॉगल दे ना तू, गॉगल गॉगल. त्यांची बोट गेली, आता ती जाते
बघा इकडे.
पाण्यात टिकली.
हा चल येते मी.
बोलव कल्पना, येत आहेत काय काम करू. हा हा हा. वा, म्हणजे पाणी काय वाटत आहे.
आणि आज इथं बोलू.
लोक येत आहेत काय? या ना इकडे. मी आम्हाला आपण ओलं झालो. चला आपण
चला ए ए ए ए ए ए
फोटो काढ. गॉगल दे ना मला. हे आपल्याला नको जास्त ओलं करू दे.
धर.
आम्हाला पण भिजवलं.
माझी पॅन्ट.
बाबा आणि पुढं नको ना.
आरे वारे बीचवर एन्जॉय करून झालं तर दुसऱ्या लोकेशनवर चाललोय आम्ही.
हे गॉगल लावलं ना कसं काळं पाणी पडलं.
गोवा सांगेल आज.
आवाज लागत नाही.
दुर्वा बोल ना.
आज आई मी गाडीमध्ये बसून
आज आई काय?
तू बोल, तू बोल, मी रोज बोलते.
सांगेल.
आई रोज बोलते माझ्यासोबत, तू बोल ना आज. ए सानू आज बोल ना तू, मी रोज बोलते, बोल ना तू आज.
आज आई मी गाडीमध्ये बसून बोलणार. मी खाकरा
मी पण बोलते रोज.
हिला खाकरा खायचा आहे.
काय खायचे?
खाकरा.
मी गाडीमध्ये बसून बोलणार
खाकरा. संध्याकाळी घरी जाताना खाऊया खाकरा. आता जेवलो जेवलो की मग काय.
आली जरा खायला.
तेव्हा बोल.
तेव्हा बोलणार की आता आम्ही खाकरा खातो.
दादा बोलेल आज.
आहे ना?
दादा आज दादा बोलेल.
मँगो बघ
काय बोलू
<laughs>
आई एवढी
मँगो नाही,
अरे बा आम्ही जेवायला थांबलोय.
कुठे आहे?
सांग की जेव्हा थांबू आता बोल.
हा हे काय शी रेतीच्या हात लावू नको शी.
अजून हे नाही झालं.
ती बघ कैरी.
हा अरे आंब्याच्या झाडाखाली बसलो ना आपण, कैरी खाऊया आणि खाऊया.
जाताना तर कैरीच भेटणार आहे, आंबे नाही भेटणार.
आणि तिथे तर कैरी आहे तुझ्याकडे नाही.
डिम्पल बॉय, ए डिम्पला, ए डिम्पला बॉय, हस ना,
अरे केवढी इकडे पण आली.
हा
हस ना, असं डिम्पल बघू दे ना.
आंबा आहेत ना,
केंबडी इकडे पण फिरते.
ए डिम्पल बघू ना इथे.
आंबा आहेत ना वरती.
हा,
ए काय खाणार आहे तू?
तिथे वरती आंबे पडले.
हा चिकन, चिकन खाणार आहे?
काढले असतील.
आयशा तू अलिफला हे करा, कारण मग
ना मी स्वतः राहणार
एकच ताट आहे दोघांसाठी, दोघांनी एकातच
स्वतः खाणार.
नाही, मी स्वतः करणार.
खावा, वेस्ट होणार.
मी सांग ना कसलं तिकडे रस्ता वाला.
आता तिथे बघू कसलं चिकन आहे, त्या थालीमध्ये चेक करूया की रस्सावाला आहे की सुक्का आहे.
<laughs>
डाळ असणार, भात असणार, रस्सा चिकन असणार, ग्रेव्ही
ग्रेव्ही आहे, ग्रेव्हीवाला असेल.
मम्मी तोंडामध्ये काय आहे?
असणार.
सुकलं का हिचं?
कोणाच्या नाही, ते पातळ आहे.
ए, हिचे कपडे सुकले पण
तिथं तोंडावर रेती बघ. शी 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 शी.
ना.
आता ती भात ह्याच्यामध्ये जाणार, भातमध्ये पडणार ना.
तोंड कसं करतं ना
रेती गेली सगळी तोंडावरती.
ते, ही पाणी टाकत होती ना तोंडावर त्याच्या.
गोरा झाला
<laughs>
पाण्यात भिजून आला.
मम्मी
आपण पण ह्या नाही प्युअर नाही.
जेवायला थांबलोय. चिकन थाली एक एक ऑर्डर केली.
ऑर्डर केली आहे, 6 प्लेट आहेत.
किती प्लेट आहेत आपण? 6 प्लेट. आपले ड्रायव्हर नाही आहेत.
तो नाही.
ड्रायव्हर नाहीये, हा त्यांचा टायमिंग नाश्त्याचा आहे.
आणि आपण जेवतोय.
हा त्यांनी आता नाश्ता केला आणि आम्ही जेवतोय 12 वाजता. थांब ना, काय असं करतो.
दर बघ.
अगं तू हिला बोललास ना भिंगाडे म्हणून, तर बापू भिंगाड्याचा ह्याचा मित्र तो.
काय? हा.
त्याने ह्याला सांगितलं गाडी. आणि ह्या भावड्यातला.
बघितलंस ना त्याला?
हा थोडं.
आलेला तो सकाळी पवन.
पवनला मी नाही बोलत.
नाही बघितलं.
तो गॅरेजमध्ये आहे ना, गॅरेजमध्ये आहे तो. त्याचा हा भरच्यातला.
तू आता बोललास तर कोणाचा मुलगा बोललास, तू बोललास तर.
हा
हा नाही.
बापू भिंगाड्याचा.
अच्छा.
पवन हा.
बापू
हा ना,
पवन ना,
तो पवन.
तो पवन.
मी त्याचं नाव ऐकले पवन पवन, पण त्याला अजून मी बघितलं
आणि ह्या आहे ना आमच्या पुढच्या बाजूला भोवडं म्हणून गाव आहे
आपली
असेल लहानपणी
त्यातला.
शाळा आहे ना ती जुनी,
आपल्या गावी ना, मुळशीमध्ये ना.
मंदिराच्या त्या साईडलाच आहे, त्याच्या समोर घर त्याचं.
हा,
संतोष भिंगाड्याच्या साईडला, त्या साईडला पोलीस स्टेशन चौकी लागला तुला.
हा, चौकीच्या आधीच घर आहे ते.
पोलीस स्टेशनच्या त्या साईडला.
तो ह्याचा मित्र आणि हा भावड्यातला भडकंब्याच्या पुढच्या बाजूला.
हा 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 हा. चिकन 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 थाली आलेली आहे.
ग्लास घे तुझा.
मी घरातलं पाणी आणलं नाही.
ते बघ, ते अर्धी झाली. कोणी?
हा ती
चल घे आता कुठलं तरी मी.
असलीच घेतली होती ना? नाही नाही
भरपूर
आपली खाली झाली पण घेते अर्ध.
नाही, मी दिली. हम्म. हा हे दे त्याला दे.
हा, तू आपी बरोबर घे.
चल तुम्ही दोघं खा.
हा तुझं सरक सरक तू तिथे.
हा, हे सरक इकडे अजून.
अजून सरक.
बबलीची लास्ट हे मस्त आहे सोलकढी.
आईच्या ताट पुढे कर अजून.
मला आधी तीच पाहिजे.
थांब, मी काढून देते.
सोलकढी मी एक्स्ट्रा बघेन.
हळूहळू घे, असं असं
काय
फटाफट.
हळूहळू.
<laughs> येस.
सोलकढी?
सगळे बसले आणि माझी अजून थाली आलेली नाहीये.
कुकू आली.
<laughs>
चार फोडी
हा, कुकूला दे हा नंतर भातू.
लगेच चिकन झालं पण.
चपाती मागू तुम्हाला अजून?
ते लोक शिजवलेलं असतं.
ए बाबू, जरा थंडच मागव त्याच्याकडून. कसला जोर हे आहे बघ. ताक आहे, मस्त आहे ती.
दादा कसं आहे चिकन? छान आहे,
मस्त पैकी.
मस्त छान,
मस्त आहे ना?
छान आहे.
एकदम घरगुती मस्त.
कसं आहे चिकन? असंच. हा काय रे,
काय चपाती पाहिजे?
काय आलं? काय पाहिजे?
हा होय.
चपाती?
चपाती
काय पाहिजे? भात पाहिजे?
राईस खाते. वाटीतच घेतो, जेवढं पाहिजे तेवढं खा, थोडा थोडा वरून वरून.
थोडं चपाती.
टाकू रस्सा?
चिकन.
किती मीठ खाशील?
मीठ मारलं लागेल.
कुठे आला?
मावशी काय पिते?
थांब थांब थांब, कुठे आला?
सोलकडी.
अच्छा, डॉगी आला म्हणून घाबरला.
बघ, ही पण आहे, ही पण वाटी.
अरे, डॉगी आला म्हणून घाबरला.
हा दे ना, तुला नको आहे ना, मग मी पिते.
आणि कशाला सोडते अलिशा? केस उडतील परत तुझी पण.
मी अशी पण मागवणार होती, बरं झालं वाचलं ना.
इकडे इकडे.
मागवणार
डॉगी आहे तो इधर आ गया.
अब झालं
ना, अजून एक वाटी आहे ना.
थांब ना एक मिनिट.
आहे.
बाबा जेवला नाही? बाबाला जेवायला नको?
भरवलं त्याला.
केस सोडले.
हा
ई, हे बघ
मस्त आहे ना?
मस्त आहे.
बाबांनी काय केलं.
ये चल चल जल्दी कर,
चल चल, चला चला चला.
इधर ही बैठने का क्या?
अजून जायचंय आपल्याला दुसरीकडे. चला.
बाबा
ते सिया कुठे आहे ते तुझं रशी? त्याच्यात तरी खेळलं असतं.
बाबा.
धरे बडीशेप खा.
दे.
घेऊन ठेव ना.
घेऊन ठेव.
धर.
मम्मी ते हे झालं त्याच्यामध्ये कसं होतं ते माहितीये ना, ठेवून टिश्यू.
तिथे ठेव.
नदी
तू आता उभं लागतं
<laughs> वारा बीच मधला वारा सोडला.
बारीक आवाज.
ए नदी नाही बोलायचं रे. अंकिता हे शिकवलं. नदीमध्ये पाणीच नाही आता. कशाला थांबना.
आरे वारे पूल हा आहे, आरे वारे पूल.
समुद्र अरे
बाबा बाबा, बाहेर बघ.
झिपलाईन इकडे आहे का?
ना.
डोंगर बघा, डोंगरचं कार व्हिडिओ
भगवती ना? हा, भगवती मंदिर आहे ते वर. ते लाईट हाऊस आहे ना तिकडचं ते.
सारखं होतं चार.
पडला.
तिथे आली तर पडली, मी ती दुसरी काय पडलं.
चल चल चल.
काय हा समुद्रामध्ये गेली ना तर प्रत्येक वेगळा वेगळा किल्ला पण बघा.
खिडकी. चल चल चल.
परीक्षेला असे येतात किल्ले कुठं.
बघ ना.
हा लायन आहे.
लायन.
एवढं मोठं झाड आहे ते. वा.
येस कम. चष्मा का नाही घेतला ग तू? गॉगल्स.
<laughs> बाबा बघ आहे.
अरे तिथं नाही.
पाठीच ना मी.
<laughs> नाही ग, जास्त नाही, एवढंच.
बाई माझे पाय कापले कारण मला ह्याच.
कावळे कशाला ओरडता? ते बघ भगवती देवी बोललेली मी तुला. ए या इथेच काही नाही, चढायचं थोडी आहे. काय ग पळत सुटलीस? चल तिकडे जाऊया, त्या साईडने वरतून बघूया, तिथे छान आहे. ए आवाज नको.
चला इथं भरपूर पारव जाऊया मम्मीला भेटायला.
हे लोक काय आलं येत नाही. किल्ले रत्नागिरी आहे. हा हळू धावायचं नाही.
तिथे बसक्या बुरुज होतं ना? थांबा. काय ग गरमीत तुला एवढं फुल घातलेस? हा, सांगितलेलं ना. हे बघ बसक्या बुरुज. चल आपण फोटो काढून घेऊया. राव बी रेडे बुरुज, बुरुज रेडे बुरुज.
रेडी बुरुज.
हळू ग, पळत नाही जायचं. ए शेमडी थांब थांब, मस्करी नाही इकडे. कसलं गार वाटतंय नाही बसायला. रेडे बुरुजच्या इथून व्ह्यू किती मस्त दिसतोय, छान वाटतंय. मामा मस्त वाटतंय ना इथे?
हवा
हवा येते ना छान.
व्हिडिओ काढते.
व्ह्यू काढते ग बछडू.
तू मस्त मस्त फिरायला फिरते.
आहे की नाही फिरायला? तुला कशाला सारखं पाण्यात जायचंय मग? मस्त आहे ना फिरायला.
व्हिडिओ मध्ये बोलते.
मग काय झालं तुला? काय पाण्यात जायचंय?
नाही, मला इथेच फिरायचं.
फिरायचं तर उन्हात ना फिरणार जास्त.
नाही.
सावलीत ना चाल, उन्हातून नको चालू. झाडाच्या खालून चाल, सावली लागते ना झाडाखाली.